बापरे बापरे.
एवढा तर जबडाच आहे त्याच्या. तीन वेळा पाहिला साऱ्या लोकांना टेकरावर. तो इकडं पाय ना लोक त्याच्याकडे पाय त्या पाय गेले का नाही हे सप्पा पराले देवळाकडे एवढे.
हम्म आता तिथे आहे म्हणते ना, जाऊन पाहून आपण. जा रे जा, लहान लहान पोटी काय हो ना, पोरणं सुधारणार नाही आला म्हणजे.
थांबला इथं ज्याच्या पहिले आता पाहिलं नाही इकडे तिकडे आम्ही मोका हू मुका जागेवरच होता, मुका परालाच नाही.
आता
मुकाला माहित आहे इथं आहे म्हणून आणि ढकारीच मारली आता.
पाणी येऊन राहिला, लोक पाहता कुठं राहावं म्हणून, पण इथंच पुरा वाघ आहे मध्ये. मी तर पाहिला बाबा किती मोठा वाघ आहे. मायला मी पहिल्यांदा पाहिला वाघ, भयानक आहे वाघ. पाय ना हा हो तिथं चालला हो, थांबतो तुम्हाला दाखवतो, थांबा. बे साला बी बी का हा ले मेरा भाई. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर प्रणय भाऊने मला फोन केला, पालोऱ्यामध्ये वाघ सुटलाय म्हणे. मग चाललो बा आम्ही वाघ पाहिले. आता दर्ग्यात आहे मध्ये वाघ, पाहतो बरं वाघ आहे का नाही का, मजा केली आहे. पण आमच्या एरियामध्ये नाही का नायगुण साईडले चार पाच वाघ सुटले आहे. तर आता इकडे आलाय म्हणते, पाहून येतो मग. चला. वाघ आहे का लोकांची रिव्ह्यू घेऊन आपण. वाघ आहे म्हणते, आपण समजलं आम्हाला. पाय कशी बसली आहे. ए वाघ सुटला, वाघ सुटला, वाघ पासाडी बा किती लोक आले आहे. आहे का जी आहे वाघ आहे का दिसते का? चला बरं, तो पाय तो पाय तो पाय इकडे वाघ आहे म्हणते. पाय लोकांची ल लोकांची गर्दी. अबे थांब थांब थांब, आला गेला ना तो पट्टे. चला पाय लोकांची गर्दी वाघ पासाठी. आहे का पाहू तर दे कुठं आहे तर. चला बरं, कुठे आहे वाघ? कुठे सा तिकडे. हा कुठे आहे का वाघ? कुठे आहे? इकडे इकडे आहे का?
पाटातच आहे.
दिसला का तुले?
पाहिलं ना?
काय लोक वाघ पासाठी आले वावरात.
म्हणजे त्या साईडनं दिसते पण ते.
तिकड साईड नाही म्हणते, धावला गेला ना लंब कर ना आपल्याला. पाय लोक वाघ पासडी आले. एखाद्या मागं धावला गेला ना, चिडणीस आला ना बस.
हे बा आले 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 बा वाघ पासाडी आले आमच्या गावचे.
अरे भक्ते.
पाय कसे धावून राहिले. पाय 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 वाघ पासाडी काही धावत आहे. पाय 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 चल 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 लवकर चल चल लवकर चल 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 पाहून घेऊन मायला कुठे आहे, कुठे रे? आला गेला ना पूर्ण सुधारणार नाही. गड्ड्यात आहे
काही जाऊ शकत नाही त्याच्याजवळ.
वाघाचा आवाज गेलता का त्या बिल्डिंग वर?
त्या बिल्डिंग वरून दिसत असेल.
पाय रे वाघ पासाडी कुठून पाहून पाहून पाय वाघ पासाडी तिथूनही पाहून राहिले लोक. हे लोक आले पाहाले. तू दिसला का? हा
वाघ पाले इकडे ये रे बरा.
मला दिसला नाही ना का अजून?
तो नाही भेटत, अंदर आहे तो निघते बाहेर.
अंदर आहे म्हणते. पा वाघ पासाडी लोकांची भीड.
बाहेर निघला का पर आले.
हे पा मंदिरावरूनही पाहून राहिले लोक वाघ आले. हे पा दिसले का? जिथे तिथे भेटून राहिले जागा तिथं तिथं. हे इकडं बी
चाल जाऊन किती जाऊंगा करा कर.
हे पाहून राहिले. इथं लपला म्हणते बा वाघ. आता कुठं लपलाय तर माहित नाही. तर गड्ड्यात आहे म्हणते. पाहू बरं आपण. पाय वाघ पासाठी लोकांची भीड.
वरतून आला आम्ही चार पराले
बे सुटला का? दिसला का?
अरे
पाय लोक पाय लोक वाघ पासाठी येऊन राहिले अजून.
ते नाही का आपला हे नाही का पहिले होता त्या आमच्या पाटातलं हे तिथं.
लोकांची भीड पाहणं. वाघ पाहिले अजून दिसला नाही वाघ, पण तिथे लपला म्हणजे वाघ.
एवढे लोक खाली उतरले का नाही दोन निघते तिकडं.
हम्म कल्ला पाहिजे.
पण कल्ला पाहिजे. हम्म
तिथून फटाके इकडे लाव ना म्हणा.
या घाटून पाहिजे, त्या घाटून तर आला या घाट.
हो का? बापरे बापरे.
एवढा तर जबडाच आहे त्याच्या. तीन वेळा पाहिला साऱ्या लोकांना टेकरावर. तो इकडं पाय ना लोक त्याच्याकडे पाय टेम्पो आहे गेले का नाही हे सप्पा पराले तेवढा
हम्म
तिकडे झाला मी बी इकडे जाऊ ना.
गाडी एवढी.
आता तिथे आहे म्हणते ना, जाऊन पाहून आपण. मायला मी पहिल्यांदा पाहिला वाघ. भयानक आहे वाघ. पाय ना. हा हो तिथे चालला. हो थांबतो तुम्हाला दाखवतो थांबा.
बाय वा.
बे साला बी बी का हा. ले मेरा भाई.
आलो आलो.
थोडी ना कुठं हो रे? त्या थोडी निघला का तसा? तू दिसला का? हा
तिकडे गेला मग दिसलाच नाही, मग वापस गेलतो आम्ही. आता आला म्हणतो.
पाळी पाय ना का साला भर उन्हामध्ये असं अबाड येऊन राहिलं. हा मोसम होय का या? आणि लोक पाहणं वाघ पासाठी. अबे अबे पाटात आहे पाटात.
अरे नाही एकरावर आम्ही नाल्यात आहे तो रेती घाटामध्ये. नाही तू कुठं आहे?
पाणी येऊन राहिलं रे.
व्हिडिओ बनवायला.
पाणी येते आणि इकडं वाघ काय तर दिसते का नाही दिसत तर माहित नाही.
चल बे पाणी. हा
पाणी आला सुधरून नाही राहिलं लोकांना पाहून. पाणी आला तर तिथून वाघ निघन ना.
हो आहे ना, येतच आहे आम्ही. या मंदिर नाही काय तर आपला आयुष बायचा बस बाजू. हो.
डकार नाही मारली बे, डकार नाही मारली बुऱ्या. डकारी मारल्या जीवा काही नाही होत. तू डकारी मारल्या जीवा निघत नाही. पहिले डकारी मारते बाबा.
मारल्या दोन वेळा आता दहा मिनिटा पहिले.
काही मी इथं जाऊ.
नाही, एक वेळा मारली ना.
एक वेळा मारली ते मध्ये माहिती आहे चांगल्या ना. मी दोन वेळा चांगल्या पाहून घेतलं झाले.
मग आता का आता का होणार आहे? तो आत निघत नाही तो.
तू डकारी मारल्या ते उठतच नाही जागेवरून.
पाच लाख रुपये भेटले.
जा रे या लहान लहान पोट्टे काय.
चला जा तिकडं, त्या तिथं राहा देवळाकड.
हो ना, पोरण सुधारणार नाही आला म्हणजे. आयच्या
दोन वेळा चढला पोट्ट्यान पाहिला, तिथून तिकडं गेला, तिथून आला. हा हो, चढला तिथून म्हणते ना.
चढला चढला का?
हॅलो हा राजा.
पुरा पाहिला का तुला?
हा तिथं थांबला. इथं जाजा पहिले असं पाहिलं नाही इकडे तिकडे. आम्ही मोका हू मुका जागेवरच होता, मुका परालाच नाही.
आता
मुकाला माहित आहे इथं आहे म्हणून. आणि डकारी मारली आता दहा पंधरा मिनिटं पहिले इथं डकारी मारली.
पुरे फोटो उठा लुकुंगा लुकुंगा उठाले लुकुंगा.
आला रे. अ, पाणी बी टायमावर येऊन राहिला. ओ भर उन्हात पाणी. चला उन्हाळा होय का पावसाळ्याला काही समजून नाही राहिलो.
अबे सागर, तो कुत्र्याच भाऊ आहे नदी. उभा चाल.
पाणी येऊन राहिला, लोक पाहता कुठं राहावं म्हणून, पण इथंच पुरा वाघ आहे मध्ये. मी तर पाहिला बाबा किती मोठा वाघ आहे. पाय ना, याने फोन केला होता मला वाघ आहे म्हणून. वाघ पाहिला, बहुत मोठा वाघ आहे. पाणी येऊन राहिला ना, आम्ही इथं मंदिरात आलो. हे पालव्याचे लोक आहे वाघ पाहासाठी.